जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनविणार आहे मसाला पापड. अगदी कमी वेळेत न तळता हॉटेलमध्ये मिळतो त्यापेक्षा जास्त कुरकुरीत, अगदी कमी साहित्यात घरच्या घरी. त्यासाठी लागणारं साहित्य: मूग डाळीचा पापड, काळं मीठ, बारीक शेव, चाट मसाला, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, लाल तिखट, बारीक कापलेली कोथिंबीर. गॅसची फ्लेम कमीच ठेवून पापड सर्व बाजूंनी भाजून घेते. मी मूग डाळीचा पापड घेतला, उडीद डाळीचा पापड घेतला तरी चालतो. पापड असा सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घेते. पापड सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजला गेला आहे. भाजलेला पापड एका प्लेटमध्ये ठेवून त्यावर एक छोटा चमचा तेल टाकून घेते. हे टाकलेलं तेल पापडाला सर्व बाजूनी लावून घेते. त्यावर सर्व बाजूला लाल तिखट, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो. लहान मुलं तसा टोमॅटो खात नाहीत. मसाला पापडसोबत हा कापलेला बारीक कापलेला टोमॅटो मुलं खाऊन घेतात. टोमॅटो नंतर काळं मीठ सगळीकडे, चाट मसाला, त्यानंतर भरपूर बारीक शेव, बारीक कापलेली कोथिंबीर. हे सर्व थोडं लवकर करायचं, नाहीतर पापड मऊ पडू शकतो. हा झाला मसाला पापड तयार. हॉटेलमध्ये मिळतो त्यापेक्षा चवदार, कुरकुरीत घरच्या घरी. जेव्हा मसाला पापड खायची इच्छा झाली तेव्हा बनवून खाऊ शकतो. मुलांना तर खूपच आवडतो. बघा किती छान दिसत आहे, तितकाच छान चवीला पण झालेला आहे. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.